नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. पालघर पोलिसांनी नागरिकांसाठी पोलीस दलाची अधिकृत वेबसाईट कार्यान्वित केली आहे. तसेच Twitter account, Facebook page, Instagram page कार्यान्वित करण्यात आले आहे. यामुळे नागरिकांना सहज माहिती उपलब्ध होणार आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. पालघर पोलीस दलासंदर्भात घडणाऱ्या दैनंदिन घडामोडींची माहिती प्रसारित करण्यासाठी तसेच पोलीस दलासंदर्भात प्रसारित केलेली माहिती नागरिकांना सहज उपलब्ध व्हावी व नागरिकांना ऑनलाईन तक्रार करता यावी या अनुषंगाने पालघर पोलीस दलाकडून अधिकृत website Palghar police dot G O V dot in ही कार्यान्वित केलेली आहे. सदर वेबसाईटमध्ये पोलीस दलाविषयी दैनंदिन घडणाऱ्या घडामोडींची प्रसिद्धीपत्रक म्हणजे प्रेस नोट, भाडेकरू माहिती, नागरिक अलर्ट वॉल, चांगली कामगिरी, महिला व बालकांसाठी हेल्पलाईन नंबर, डायल एकशे बारा हेल्पलाईन नंबर, सर्व पोलीस ठाणे मेल I D व मोबाईल क्रमांक, सर्व पोलीस ठाणे माहिती, ताज्या बातम्या, वरिष्ठ अधिकारी माहिती, संपर्कात राहण्यासाठी पालघर पोलीस दलाचे फेसबुक व ट्विटर पेज, सायबर सुरक्षा टिप्स, विशेष पथक, नागरिकांसाठी इतर महत्त्वाच्या वेबसाईट, माहिती अधिकार कायद्यानुसार उपलब्ध करून देण्यात येणारी माहिती, आंतरजातीय आंतरधर्मीय जोडप्यांना सुरक्षा पुरवण्यासाठी कक्ष, अंमली पदार्थ विरोधी कक्ष, दहशतवाद विरोधी कक्ष, ऑनलाईन तक्रार नोंदणी करण्यासाठी सुविधा, पोलीस भरती संदर्भात जाहिराती व निकाल, सायबर गुन्हे घडू नये यासाठीची माहिती, सामूहिक हिंसा संदर्भात माहिती, प्रथम खबरी अहवालाविषयी माहिती अशा प्रकारची माहिती दररोज अद्ययावत करण्यात येते. तसेच पालघर पोलीस दलाचे अधिकृत ट्विटर, फेसबुक व इंस्टाग्राम हे पेज देखील नागरिकांसाठी उपलब्ध असून त्यांची लिंक खालीलप्रमाणे आहे. Twitter account, Facebook, Instagram page. Palghar जिल्हा पोलीस दलाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार करण्याची सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आजपर्यंत पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वेबसाईटला एकूण पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे अठ्ठावीस नागरिकांनी भेट दिलेली आहे. तरी सर्व नागरिकांना पालघर जिल्हा पोलीस दलांकडून आवाहन करण्यात येते की पालघर पोलीस दलाची अधिकृत website Palghar police dot G O V dot इनचा तसेच वर दिलेल्या ट्विटर, फेसबुक व इंस्टाग्राम अकाउंटचा जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा असं पोलिसांकडून आवाहन करण्यात आले आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.